शिवसेना ठाकरे गटात सध्या मोठ्या प्रमाणात कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. त्या कुरघोडीच्या राजकारणाला कंटाळून मी ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडलो असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामावर प्रभावित होऊन बाळासाहेबांच्या विचारांवर चालणाऱ्या शिवसेनेत मी प्रवेश केला असून आगामी काळात पक्ष बळकट करण्यासाठी जोमाने काम करण्याचा निर्धार शिवसेनेचे नवनिर्वाचित जिल्हाप्रमुख नितीन औताडे यांनी व्यक्त केला आहे. कोपरगाव शहरातील पोहेगाव नागरी सहकारी पतसंस्थेच्या सभागृहात गुरुवारी संध्याकाळी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या उपस्थितीत सेनेचे नवनिर्वाचित जिल्हाप्रमुख नितीन औताडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नितीन औताडे बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासह शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब थोरात, शहर प्रमुख अक्षय जाधव, उपजिल्हा प्रमुख मनील नरोडे, संजय गुरसळ, मीनानाथ जोंधळे, शिवाजी जाधव, महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख विमल पुंडे, अभिषेक आव्हाड आदींसह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या हस्ते शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले.
राजीनामा दिला आणि शिंदे गटामध्ये प्रवेश केला, नेमकं काय कारण होतं?
पहिली गोष्ट आहे की मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये कुरघोडीचं राजकारण हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होतं, ते गेल्या अनेक वर्षापासून चालू होतं. परंतु त्याहीपेक्षा त्या कुरघोडीच्या राजकारणाला कंटाळून मी तो पक्ष सोडला आहे. आणि दुसरी गोष्ट जी आहे, या पक्षामध्ये प्रवेश करताना ही देखील शिवसेनाच आहे. ही बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम करणारी, बाळासाहेब ठाकरेंचे हिंदुहृदय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने चालणारी शिवसेना आहे. आणि म्हणून या पक्षामध्ये गेल्या दीड वर्षापासून एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांनी ज्या पद्धतीने कामाचे विकास कामांचा सपाटा लावलेला आहे, विकास कामं ज्या मोठ्या प्रकल्पांना ज्यांनी गती दिलेली आहे, त्याचबरोबर त्यांनी ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम केलेलं आहे. गेल्या वर्षी झालेल्या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांनी नुकसान भरपाई दिली. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना अनेक प्रकारच्या मदती त्यांनी केल्या. आणि त्याचबरोबर गेल्या पन्नास वर्षामध्ये ज्या मराठा समाजाला या नेते मंडळींनी मागास ठेवलं होतं त्या मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं. या त्यांच्या कामावरती प्रभावित होऊन मी बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची चालणारी शिवसेना या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी दुसऱ्या कुठल्याही पक्षात नाही, शिवसेनेतच आहे, फक्त त्या शिवसेनेऐवजी या शिवसेनेत आहे. आणि म्हणून ही शिवसेना काम करणारी शिवसेना आहे, ती फक्त कुरघोड्या करणारी शिवसेना आहे. आणि त्या कुरघोड्याच्या राजकारणाला कंटाळून मी या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
शिवसेनेमध्ये तुम्हाला मोठं पद देण्यात आलेलं आहे, मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने आगामी काळात काम करणार आहात?
निश्चितच मला एकनाथ शिंदे साहेबांनी, श्रीकांत शिंदे साहेबांनी आणि लोखंडे साहेबांनी जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिलेली आहे.
या पदा पदा पदावरती काम करत असताना मी सर्व माझ्या सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन या माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्यावर दिलेल्या तालुक्यांची जबाबदारी ज्या तालुक्यांची दिलेली आहे त्या तालुक्यांमध्ये शिवसेना बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांनी चालणारी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना ही वाढवण्याचा आणि वाढवण्याचा प्रयत्न करील आणि ही संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न करील. सगळ्या कार्यकर्त्यांना माझ्याकडनं न्याय देण्याचा, विश्वासात घेण्याचा, न्याय देण्याचा प्रयत्न करेल.
शंभर टक्के ताकद वाढणार, जनतेमध्ये काम करणार आहे. आणि ह्या ठिकाणी मला अभिमान आहे, जुने आणि नवीन, जे जुनी टीम आहे त्याला एकत्र करून नवी एकत्र करून आणि सर्व मिलाप एकत्र करून काम करण्याची इच्छा आहे आणि ते आता काम आजपासून चालू झालेलं आहे.
आता महायुती या अ, जागा वाटपाचा जिल्हा सुटलेला नाही, त्या अ, shirdiच्या जागेवरती आरपीआय देखील दावा करते आणि भाजप देखील दावा करते.
आता ह्या ठिकाणी मागणी करणार ना, उमेदवार मागणार, पक्षाचे नेते मागणार, त्यामुळे काही आम्हाला काय तसं नाही, पक्षाचे नेते आहेत ते मागू शकतात.
आगामी निवडणुकीसाठी जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर काय तुमचं पुढचं धोरण असणार?
आता लोकांमध्ये जाणं आणि मतं मागणं.